मिरज तालुक्यातील आरग येथील प्रसिद्ध पद्मावती माता देवीच्या मंदिरात चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. गाभाऱ्यातील देवीच्या अंगावरील अठरा तोळे सोने चोरट्यांनी लंपास केले आहे. मंदिराचे उपाध्य गुरुजी सकाळी पूजा अर्चा करण्यासाठी आले असता हा प्रकार उघडकीस आला. या घटनेने आरगसह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झाले असून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गुरुवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या बाजूस असणाऱ्या जिन्याने मंदिरात प्रवेश केला. गाभाऱ्यासमोरील लाकडी दाराची कडी कटवणीच्या सहाय्याने उचकटण्यात आली. गाभाऱ्यात प्रवेश करून देवीच्या अंगावरील सुमारे अठरा तोळे सोने लंपास केले. मंदिराचे पुजारी मंदिरात गेले असता मंदिराची कडी तुटल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे त्यांना मंदिरात चोरी झाल्याचा संशय आला. त्यांनी तात्काळ मिरज पोलीस स्टेशनशी संपर्क साधून सदरील घटनेची माहिती दिली. हा प्रकार उघड होताच भाविकांना मोठा धक्का बसला. येथील लोकवस्तीत पद्मावती मातेचे मंदिर आहे. नेहमीच भाविकांची दर्शनासाठी गर्दी असते. पोलिसांनी मंदिर परिसरात पाहणी केली. सकाळी श्वान पथकासह एल सी बी फॉरेन्सिक लॅबचे पोलीस दाखल झाले असून तपास सुरू करण्यात आला आहे.
मी शीतल उपाध्ये, आरग येथे पाच पद्मावती मंदिरामध्ये आज पहाटे तीन वाजता एक पंधरा ते अठराच्या तोळे सोनं जे भक्तांनी दिलेलं होतं आणि एक किलोच्या आसपास चांदी जे भक्तांना अर्पण केलेलं होतं, त्या सकाळी तीन वाजता काही अज्ञात लोकांनी चोरी करून नेलेलं आहे. त्या संदर्भात पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे.